राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या मोहोळ तालुकाध्यक्षपदी ॲडव्होकेट विठोबा पुजारी तर शहराध्यक्षपदी सागर राष्ट्रोळ यांची निवड. मोहोळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला उभारी मिळणार असल्याचे संकेत दिसून येत आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाची सोलापूर शहर व जिल्ह्याची बैठक सोलापुरातील शिवस्मारक सभागृह येथे संपन्न झाली. यावेळी मोहोळ तालुका अध्यक्षपदी ॲडव्होकेट विठोबा पुजारी, शहराध्यक्षपदी सागर राष्ट्रोळ यांची निवड करण्यात आली. दरम्यान सोलापूर जिल्हा युवक सरचिटणीसपदी मोहोळचे अजय कुर्डे यांची निवड करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या हस्ते व युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या बैठकीसाठी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख हे उपस्थित होते. हे सर्व युवा नवनिर्वाचित पदाधिकारी मोहोळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेश चिटणीस तथा प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर यांच्या नेतृत्वाखाली सक्रिय पद्धतीने काम करतात. येणाऱ्या काळामध्ये शरद पवार गटाचा आमदार मोहोळ विधानसभेमध्ये निवडून आणण्यासाठी तरुण पदाधिकाऱ्यांनी झोकून देऊन काम करण्याचे आवाहन यावेळी रमेश बारसकर यांनी केले. दरम्यान लीगल सेल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस विधिज्ञ पवन गायकवाड यांनी युवकांना मार्गदर्शन केले. आगामी विधानसभा निवडणुकीत मोहोळचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा असणार असे मत लीगल सेल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस विधिज्ञ पवन गायकवाड यांनी व्यक्त केले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.